तरी तो लाभ घेतला नाही, मला शिवाय देते वरनं माणसाने.
हा तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचं पैसे रेशमा वहिनीला. अहो, ते सरकार 2 दिवस नादवून बरं ते जाऊ दे, मरून दे, ते विषय लांब राहू दे.
बस चल.
कसं मला सगळ्यांची काळजी आहे मित्रांनो, ऑल फॅमिलीचं कसं काळजी करणं पण गरजेचं आहे.
मॅडम.
इथं इथं ठेव की इथं.
टेबलवर बसणार आहे.
हा, बस बस, नाही नाही, बस टेबलवर बस.
बस की त्याच खुर्ची, टेबलच्या खुर्ची.
हा, बस टेबलच्या खुर्ची बस. तर मित्रांनो, विषय काय आहे, आमच्या ज्ञानेश्वरीचा वाढदिवस आहे. तिचा पप्पा पालखीला गेला, बड्डेला आला नाही. रेशमा वहिनीला तर काळजी नाही.
चिवणी पर्स खालीच पडलं.
लय जवळ होतंय काय गं?
पुढं घ्यायचं थोडस.
येते की पुढे ती?
नाही नाही, तसं पडायचं नाही.
स्वयंपाक म्हणलं आपला घेऊन यावं.
होय, तर आमचे लोंढे मामाला, तर लोंढे मामांनी चॉकलेटीचा बॉक्स आणि मेणबत्ती आणली.
सकाळी नाही, रात्री.
आणि विषय काय झाला?
पैसे मी देत होतो, तो मला देऊन गेला.
नाही नाही, केकची ऑर्डर लोंढे लोंढे मामांनीच दिली ती.
कुठं गेलती?
लाकडीत त्यांनी, हा.
आणि मग मगाशी म्हणायचं ना आम्हाला.
का?
मी पण झोपाय गेलती. सरप्राईज असतं मग.
तर पुरी रेशमा वहिनी झोपाई गेलत्या, पण आपल्या दोघाला काळजी.
झोपायला.
जेवण झाली तुमची, आम्ही घरनं घेऊन आलो का?
असू दे की मग, आली तुमच्या बरोबर जेवती.
ए, नाही, आपलं घरी घेऊन चल, आपलं घरी घेऊन.
विषय काय झाला?
एक तर कमाल म्हणून डबा आणि स्वयंपाक माझा चाललाय. नाही हो, जेवती तुमच्यावर, भूक लागली या.
विषय विषय काय झाला, रेशमा वहिनी झोपाई गेलत्या. किती पूर्वीची काळजी या बघा. आणि ज्ञानी मला thank you सुद्धा म्हणले नाही.
हॅलो.
लका.
हा.
असू द्या, सगळ्यांना माझं कर्तव्य समजून घेणं, सगळ्याचा वाढदिवस साजरा करणं. कसं पुन्हा म्हणली असती
9 वाजता, 9 वाजता, 9.
रेशमा वहिनीचा बड्डे साजरा केला,
मला
चिऊचा केला.
आणि त्या गोटमात म्हणलं असता, माझ्या लेकराला कुण्या बर्थडे साजरा केला.
पुन्हा म्हणली असते ज्ञानेश्वरीने काय केलं, तिचा लगे वाढदिवस साजराच केला नाही.
हा.
तिचा बाप सकाळी म्हणलेला, अगं तिला तिला कुणी केक घेऊन ये.
हा, ज्ञानेश्वरीचा पप्पा म्हणलेला तसा, आणि म्हणून मी वाट बघितली 9 वाजेपर्यंत किती जण केक घेऊन येतात.
4-5 दिवसात.
अवयनी दिसतं तसं नसतं. शेवटी संदीप शिंदे खंबीर आहे, कोण नसलं तरी पाठीमाग.
हो.
हा, आणि तिकडे लोंढे मामा, एका शब्दावर लोंढे मामाने म्हणजे माझ्या आधी ऑर्डर दिली ती.
नाही, त्यांनी ते रात्री ठरलेलं जेवायला तवाच ज्ञानातून बघत.
हा.
अगं.
कसं तुम्ही माणसां पुन्हा मी मोठेपणाने सांगतो, हे करतोय, पण तसं नाही. किती केलं तरी माझं बाळ आहे, सोनं आहे, आहे ना ज्ञानो? नाही, माझ्या ज्ञानोडीचा वाढदिवस साजरा होणार नाही, अशक्य आहे.
अगं बाई, चिऊ.
कटाळले गवत काढून.
चिवच्या बड्डेला आम्हाला बोलायला नव्हतं आणि सांगितलं पण नव्हतं. हे कोण
अहो, लक्षातच नाही.
चिवच्या बड्डेचं काय सांगू?
आता तुम्ही ठराव थांबा.
धमकी आता,
चिव होती आजारी.
सांडण ही पोळ.
धमकी आता.
5 वाजता हातरुणातनं उठली नव्हती.
काय करते राजे? गप.
हो तर.
चिव आजारी होती.
तिच्या बड्डेला.
हा, दवाखान्यात आणली होती आम्हाला जाऊन.
हो हो, बरोबर आहे ती, पण तुम्हाला काय कळलं मग?
अगं हो, पण आम्हाला सांगायचं, थोडं तरी सांगायचं होतं दिसत.
आलं कसलं ध्यानात आलं नाही हाक मारायचं.
ज्ञानूने बघ बरं आम्हाला काल लगेच म्हणली, माझा बड्डे आता कोण करायचं, माझा बड्डे कोण करायचं, पप्पा.
हा.
अहो भैया गुरुवारी ते होणार आहे म्हणला.
तिचा मामा लगेच म्हणला, अजून मी आणला केक.
हा.
ही
छान झालं. कशाने?
तांदूळ.
लगेच वाढलं होय, लगेच
ते उगाच लावलं का त्यात?
लगेच वाढतात होय.
वाढले ना सरळ.
हो का?
हो म्हणलं.
जा रेशमा झोपायला आता. ओवाळलंय ना.
आम्ही निघालोच होतो झोपाय हो.
ह्यांना झोपायचा कटाळा नाही मित्रांनो. किती वाजले? 8:30च वाजलेत.
तारखेला म्हणला.
तोपर्यंतच चला झोपायला, चला झोपायला.
8लाच दरवाजा.
अरे काय लागा तुम्ही माणसं आहे.
नाही मग काय?
इथं
त्यांच्या भ्याभ्याने आम्ही बाई झोपतो.
अहो मग 10,000ची नाही मला काय ही, पण एक मिनिट, मी तुम्हाला काय म्हणलं, मी 4-5 4 तारखेला 2,500 रुपये आणि 5 तारखेला 8,000
12 वाजता.
काय हसतंय कसं?
रुपये असं माझं एवढं पैसे माणसाचे गेले ते. त्यात पाहुण्यांचा 2,500 रुपयाचा हप्ता, ती पाहुण्यांनी 2,500 रुपये मला दिले नाही तर.
लय अवघड आहे.
आणि आत्ता ह्या 4-5 दिवसात
तुमचा 2,500 रुपये आमच्या मोबाईलमध्ये येते.
हो बाया.
इकडं बघ मम्मी.
काय त्याच्यामुळं आता माझं समजा घेणं देणं बंद झाले.
तसं काय इकडं बघ ना.
तुम्ही मला म्हणताय की 1,000 रुपये असं असं ह्या तारखेला पाहिजे तर म्हणजे मग,
असून दे, आमचा तिकडे व्यवहार चाललाय. तुम्ही ऐकू नका मित्रांनो, तिकडे कान देऊन तुम्ही इकडेच बघा फक्त.
अगं हळद कुंकू लावा आधी.
नाही.
सारखी ग.
आणि क्लिअर मित्रांनो, आमच्या अनुष्काचा
अहो, नाही इतकं काय आपल्याला कळतं आता हप्ते गेले ते त्याचं नाही काय.
क्लिअर 2 महिन्यांनीच वाढदिवस आहे.
फक्त शेवट आता अनुष्कानं मग अण्णा.
अयो अंगठी जिंगली घालते.
हो, जाऊ काय आणलंय अनुनी? हो, अंगठी. किती ग बहिणीवर प्रेम.
बड्डेचं गाणं घेऊन एक इन्स्टा टाक पडदेशी.
हे इन्स्टाला व्हिडिओ टाक बर्थडेचं गाणं घेऊन. काय लाका.
पैसे देत पैसे नाही आता काय गरज मला.
चिऊ चल व्हिडिओ काढून दे.
हं?
बघ यातलं कुठलं गाणं आवडतं.
झाले का सगळे?
झाली.
झालं.
ओ मावशी.
नाही नाही, आता नाही पाठीमागच्या
घ्या घे कुठलं तरी एक आणि टाक.
ए अण्णा.
हा, इकडे बघ.
3 2 तारीख 3 तारखेला मला लय टेन्शन होतं हप्त्याचं पैशाचं.
मावशी.
मस्त मस्त.
ह्याला काढा की व्यवस्था.
आवाज कमी कमी.
घे लवकर.
तर आज बड्डेचे मानकरी केक आणायला गेलते.
ज्ञानूचे मामा.
ज्ञानूचे मामा.
मामा मामा.
केकची मानकरी ना.
ऑर्डर दिलती त्यांनी.
त्यांनी ऑर्डर दिली ती. कसं त्यांना तरी म्हणजे थोडक्यात ते
की असं. आणि काय?
चालू आहे की व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे.
उभं राहा.
अण्णा अण्णा.
कोण राहिले?
उभं राहा की.
अण्णाच काढाय.
अन्न दमानी र. अन्न दमानी.
अण्णाने डोक्यावर डिगुरा लावला तांदळाचा.
अरे या बोटाने.
बापाच्या ह्यो तो बापाच्या वर आहे.
असा.
बापाच्यावर.
लय चांगलं आहे.
कसं आज ना बोट एकदा.
हा, चला ज्ञानू घे कापा केक.
ए चला, झोपायचं जायचं, उशीर होतो वहिनीला. काय लाका.
पेटव, हे करू का?
जेवण बसला.
To you, happy birthday to you, happy birthday dear Anushka, happy birthday to you. Ashwini, काय केलं ते?
हा, माझं तोंड आलं असतं.
माझ्या पोरीला वाजवलं असतं की तो अशाने.
ती खरं आता पुन्हा असलं आणायचंच नाही, धोकादायक आहे.
नाही नाही, तसलं मेणबत्ती
नाही, ती टेबल दुसरा मोठा असतो, पुढे असला म्हणजे मग
हा.
थांबा थांबा, आधी चिऊला चारून द्या.
नाही, जवळ होत ना.
चिवा काय करतोय?
तिला चारून द्या
अगं,
चिव्याला केक चारायचाय. जर तुला चारतो, तुला खायचाय. जर तुला.
तिला चारलं ज्ञानूला.
किती ग बहिणी भावांचं प्रेम आहे.
मधलं.
खुश ना ज्ञानेश्वरी? खुश?
ज्ञानू डिश आणला असतो मी.
उद्या सगळ्यांना चॉकलेट देते शाळेत गेल्यावर. काचाची भांडी आमच्यात पण आहे, तर दावणं गरजेचं आहे आम्हाला, किती काय केलं तरी मित्रांनो.
माझ्या साहेबांनी दिलेली.
हा, आणि आमच्या पुण्याच्या आईसाहेबांनी दिलेली.
लय दिलेले ते डिश.
हा, असं नाव सांगत जा ग.
Birthday celebrate.
चिवा इकडे इधर तुला उरता. दबानूला.
एक, दोन.
हा चिवा धर.
तर बाय मित्रांनो, ह्या अशा तऱ्हेने आमचा बर्थडे झाला आणि घरगुती झाला. तर मी पण आहे, असं नाही की मी नाही, तसं माझा मूड नाही, थोडं कान दुखतोय माझा ह्यो आणि जरा डोळे लाल झालेत माझं, जरा तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं मी उठलो नाही एका जागेवर.
अण्णा किती जण
केक आणून तासभर
तर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि ह्या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर सगळ्यांचा मनापासून आभार आणि बाय सगळ्यांना.
मनापासून आभार.